आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. रुकडी येथे खासदार धैर्यशील माने यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य स्वच्छता अभियान. कोल्हापूर जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार माननीय धैर्यशील दादा माने यांच्या वाढदिवसानिमित्त रुकडी येथे स्वच्छ व सुंदर गावासाठी विशेष स्वच्छता अभियान राबवण्यात आले. माजी डेप्युटी सरपंच तसेच आरोग्य व स्वच्छता समितीचे सभापती शीतल खोत यांच्या संकल्पनेतून हे अभियान यशस्वीरित्या पार पडले. लोकनेते स्वर्गीय खासदार बाळासाहेब माने एज्युकेशन ट्रस्ट व रुकडी ग्रामपंचायत यांच्या सहकार्याने गावातील प्रमुख ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या अभियानात संस्थेच्या माध्यमातून प्राचार्य श्रीमती निकम मॅडम, कराळे सर, संभाजी भोसले, मकानदार मॅडम तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी, एन सी सी व एन एस एसचे विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या उपक्रमासाठी सरपंच राजश्री संतोष रुकडीकर, उपसरपंच पाकिजा राजू मुलानी, ग्रामपंचायतीचे सर्व सन्माननीय सदस्य सदस्या, ग्रामविकास अधिकारी, गावातील तरुण मंडळे, ग्रामपंचायतीचे कर्मचारी तसेच नागरिकांचे मोलाचे सहकार्य लाभले. या प्रसंगी आरोग्य व स्वच्छता समितीचे सभापती श्री शीतल खोत यांनी स्वच्छतेचे महत्त्व अधोरेखित करत सर्व सहभागी घटकांचे मनापासून आभार मानले. या अभियानामुळे गावात स्वच्छतेबाबत जनजागृती होऊन सकारात्मक संदेश गेला आहे.
नमस्कार, मी शीतल आदिनाथ खोत, माजी उपसरपंच व आरोग्य व स्वच्छता समिती सभापती रुकडी. आमचे नेते लोकप्रिय खासदार श्री धैर्यशील माने दादा यांच्या वाढदिवसानिमित्त रुकडीमध्ये ग्रामपंचायतीच्या वतीनं व लोकनेते कार्यरत खासदार बाळासाहेब माने एज्युकेशन ट्रस्ट यांच्या वतीने रुकडीमध्ये स्वच्छता अभियान या ठिकाणी राबवलं आलं. रुकडी गाव स्वच्छ आणि सुंदर दिसण्यासाठी ग्रामपंचायतीनं आणि माने कॉलेजने या ठिकाणी मनापासून सहकार्य केलं. या ठिकाणी सहकार्य करत असताना रुकडी गावातील सर्व तरुण मंडळे, नागरिक, माजी ग्रामपंचायती सरपंच सौ राजेश्रीताई संतोष रुकडीकर, उपसरपंच पाकिजे राजू मुलानी आणि माझे सर्व ग्रामपंचायती सन्माननीय सदस्य, ग्रामविकास अधिकारी श्री अजय वाघ आणि माझे ग्रामपंचायत सर्वच कर्मचारी यांनी या ठिकाणी मोलाचं सहकार्य केलं आणि एक दिवसीय रुकडी गाव स्वच्छ ठेवण्यासाठी प्रयत्न केले. खासदार श्री धैर्यशील माने दादा यांच्या वतीने आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त रुकडीमध्ये या ठिकाणी एक दिवस हे स्वच्छता अभियान या ठिकाणी राबवलं. सर्वच गावातील लोकप्रतिनिधींनी, तरुण मंडळांनी, नागरिकांनी सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि असेच भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीनं रुकडी स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी आमच्या पाठीशी राहावं असं त्यांना मी विनंती करतो.
S M Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.